100% Hindu महिलांवरच अत्याचार होतात आणि अत्याचार करणारे जिहादी असतात, संग्राम जगताप यांचं वादग्रस्त वक्तव्य. तर मुस्लिम समाजाकडून जगताप विरोधात परभणीमध्ये तक्रार दाखल. संग्राम जगताप काहीही बोलून समाजात तेढ निर्माण करतात. लोकांना जिथून खरेदी करायची लोक तिथूनच खरेदी करतात. माजी खासदार इम्तियाज जलील यांची संग्राम जगताप यांच्यावर टीका. अहिल्यानगरमधील मोर्चा हा एका समाजाला टार्गेट करण्यासाठी नियोजित होता, नाव न घेता सुशांत म्हस्के यांची संग्राम जगताप यांच्यावर टीका. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर दुर्लक्ष करण्यासाठी वाद उकरून काढायला सरकारनं काही लोकांना नेमले, शेतकरी नेते राजू शेट्टी यांचा निशाणा. योजना बंद करणारं हे चालू सरकार, सगळ्या योजनांचा भक्कमपणा जनतेसमोर मांडू, बंद पडलेल्या योजनांची नावं ट्विट करत अंबादास दानवेंचा फडणवीसांसह शिंदेंना हिटोला. शिंदेंच्या काळातील कुठली योजना बंद होणार नाही, स्पष्टीकरण देत मुख्यमंत्री फडणवीसांचं अंबादास दानवेंना उत्तर. एखादी योजना पुढे ढकलू शकतो, पण बंद होणार नाही, फडणवीसांनी दिलं आश्वासन. 17 ऑक्टोबरच्या परळीमधील ओबीसी मेळाव्याला धनंजय मुंडे राहणार उपस्थित. कुणाच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही, पण आमच्या ताटातलं घेऊन दुसऱ्याला देण्याचा आमचा विरोध, मुंडेंचं विधान. पालघरमध्ये आज आदिवासी समाजाचा भव्य मोर्चा. बंजारा आणि धनगर समाजाच्या ST प्रवर्गातून आरक्षणाच्या मागणीसाठी मोर्चा. पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावरती आज आदिवासी समाज बांधव एकवटणार. उपमुख्यमंत्री शिंदेंची आणखी एक योजना बंद झाल्याची चर्चा. आनंदाच्या शिधानंतर माझी शाळा योजनेबाबत कोणतीही घोषणा करण्यात आली नाही, त्यामुळे ही चर्चा. जरांगे सरड्यासारखे आपली भूमिका बदलतात, कधी हैदराबाद गॅजेट तर कधी सरसकटची मागणी करतात, विजय वडेट्टीवार यांची जरांगेंवर टीका.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.